फिर
I will choose the Kurkure.
Kurkure and one maska point, two sandwich.
Only 5 rupees.
<laughs>
आपल्या चढाईच्या ह्याच्यात पाहूयात. आणि साहिल पवार वर बसलं, साहिल पवार वर बसण्यात येत आहे. साहिल पवार बाद आहेत. हाऊ हाऊचा आवाज पाहू शकता तुम्ही. आणि लागली आणि पुन्हा एकदा चढाई पट्टू बाद. Only English, sorry. And this raider coming to raid and 1 point goes to Sahil Pawar. Sahil Pawar, Sahil Pawar is happy. Repeat, Swaraj Kadam once again raid and 1 point, 2 point, 3 point. आज ठेवलं होता आता मगाशी, आता भाव पुढे श्रद्धांजली व्हायला पाहिजे. कुणी मारला ना माहिती गेला अथर्व काटकर.
हाय गाय, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्रँड न्यू व्लॉगमध्ये. तर विषय काय एवढा नाही, विषय आपला आहे सहावा दिवस आहे आजचा. 30 व्लॉगचा आपण 30 दिवसात 30 व्लॉगचा चॅलेंज घेतलेला आहे, मानाव घेतला आहे, मग करून दाखवायचा आहे आपल्याला. ओके, तुम्ही आहे ना पाठीशी, काय एवढा विषय नाही. लाईक वगैरे सबस्क्राईब वगैरे सगळं करा. आणि आता वाजलेत
Hi guys,
<laughs> यायच्या गावात, हां आत्ता वाजले 3. तर आजचा आपला व्लॉग आधारित आहे only English talkings and streamings and alls alls alls. Okay, माझ्या बघा तर अंगात मस्ती बघा किती आहे, बघितली <laughs> हिजडा साला. <laughs> हा अंगात मस्ती लय असा मग मी मारीन, खरंच मारीन, पण काय करायचं, भाव म्हणून ऐकून घ्यायला लागतं. ठीक आहे, तर कुठं होतो? हां, तर आजचा आपला व्लॉग असणार आहे ओनली इंग्लिश टॉकिंग्स. पण the clap. <laughs> थांब थांब, only English, only English.
Hello guys,
हां,
tell tell tell
welcome to our vlog.
तो नंतर चालू करू.
tell.
Today's vlog, ऐक जरा, today's vlog is based on only talking English.
Hi guys,
हां, only English
English English. छाप्या काढ
side side please.
side.
Side plate थप्पा देंगे अपन को.
<laughs> A only English, only rickshaw.
A side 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 side, rickshaw rickshaw rickshaw, side side.
Okay,
ए छाप्या, सॉरी, ओ छाप्या काढ. 10
कुठली गाढवाची
असा.
नाही के
First repeat repeat.
Tell.
Heads. I will won the toss.
head cities
Choose the bat.
choose <laughs> नाही, no no no.
Win toss Anurag.
हा अनुराग, फिर
I will choose the Kurkure.
Kurkure and one maska point, two sandwich.
Only 5 rupees.
Only 5 rupees.
Oh my God.
भीक मागने की परिस्थिती.
<laughs> Okay, I will no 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 no.
I will decided. I will decided what you give me our shut up.
जातो.
वैयक्तिक पहिली चढाई मारतोय तो साहिल पवार आपल्या संघासाठी. पाहूया काय करतोय. उत्कृष्ट असा आणि पहिल्या चढाईत साहिल पवार बाद. दुसरी चढाई स्वराज कदम. बोच्याला हात चोळताना पाहूया आपल्या संघासाठी किती गुण प्राप्त करतोय पहिल्या चढाईत. सुंदर अशी चढाई, सुंदर अशी चढाई आणि अथर्वचा आत्मघाती फटका मारून अथर्व बाद. आमची मारा 11 संघाचे कर्णधार स्वराज कदम. 2-2. पुन्हा एकदा चढाईसाठी. आ पाया पटार आणि गडी बाद. ढेंगावर टांगा पलटी घोडे स्वराज. आमची मारा संघाचे 2 आहेत त्यांचे आणि आम्ही मारतो संघाचे 3. साहिल घाबरतोय आपल्या चढाईच्या ह्याच्यात. पाहूयात. आणि साहिल पवार वर बसलं, साहिल पवारवर बसण्यात येत आहे. साहिल पवार बाद. खांद्यावर घेताना काय खांद्यावर घेताना तेच कळत नाही, पण घेतोय वाटतं खांद्यावर स्वराज कदम. आणि स्वराज कदम पुन्हा एकदा आणि ग्राउंडच्या बाहेर फेकण्यात येतोय. हा छोटा पॅकेट बडा धमाका. बच्चू बच्चू उई. परत साहिल पवार फुल कॉन्फिडन्सने मैदानात. साहिल पवार आणि पॉइंटच्या प्राप्तीमध्ये काहीही करतोय, उड्या आणि पुन्हा पुन्हा एकदा साहिल पवार बाद. साहिल पवारला गिराईक करण्यात येत आहे. चढाईपट्टू दमले आहेत. हाऊ हाऊचा आवाज पाहू शकता तुम्ही. आणि लागली आणि पुन्हा एकदा चढाईपट्टू बाद ग्राउंडच्या बाहेर. हे तुम्हाला लाईव्ह प्रक्षेपण दिसेल तुम्हाला साम टीव्ही, आमची टीव्ही, तुमची टीव्ही, सगळ्या टीव्हीवर दिसेल. आणि साहिल पवारच्या ढेंगेवर 8-2 ची लढाई, सॉरी चढाई नाही, काय बोलतोय मी मलाच कळत नाही. 8-3 अशी. सुंदर असा कव्हर लावतोय तो काटकर. 15ची अशी मॅच पाहतोय आपण. 8-4 ची लीड आहे ती. आपण कोणता संघ? गोरक्षनाथ मंदिर संघ. आणि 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 काहीसा सुंदर असा कमबॅक करतोय आपण. कमबॅक पाहतोय तो चढाईपटूकडून 2 पॉईंट टिपतोय, 2 पॉईंट संघ. पण पुन्हा एकदा, पुन्हा एकदा वा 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 वा, ढेंगावर अशी पोच देतोय तो. आणि पंच पॉईंट काय पंच 9-6. <laughs> पंच आमचे झोपेत आहेत, त्यांना चहाची गरज आहे. मागील चढाई 2 गुण प्राप्त करून पुन्हा एकदा चढाईसाठी गेला तो स्वराज कदम. पाहूया चढाईत किती गुण प्राप्त करतोय. सुंदर चढाई मात्र डावा कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई, काही गडी काही टिपण्यात यश नाही मिळत आहे. पुन्हा एकदा चढाई करतो आणि पुन्हा एकदा पॉइंट पुन्हा एकदा प्राप्त करतोय तो स्वराज कदम. कायशी आपल्या संघाची दुवा आपल्या खांद्यावर प्राप्त करतोय आणि चढाईचे गुणफलक वाढवतोय. 9-7 अशी गुणफलक पाहतोय. ह्या चढाईपटूला एकही गुण अजून प्राप्त झाला नाही. नुसता उड्या मारतोय, जातोय, ढेंगावर करून येतोय, नुसता पळतोय जाऊन ग्राउंड मध्ये बैलासारखा. आणि पुन्हा एकदा ढेंगावर. आणि रेडसाठी आलाय तो तम्मा. तम्मा तम्मा गावला. 1 2. याला कुठं काळ का दिसतोय काय? दिसतोय दिसतोय. ह्या रेडरने मात्र अजून एकही पॉईंट घेतला नाही, तरी पण आपली ॲटिट्यूड बाकी एवढा आहे त्याला. तसं काय 10 पॉईंट स्वतःच आणला नाही. 11-10 घेऊया का म्हणता म्हणता तुमचीच घेतला नाही त्यानं, हे लक्षात ठेवा. Only English, sorry. And this raider coming to raid and 1 point goes to Sahil Pawar. Sahil Pawar, Sahil Pawar is happy. Sahil Pawar is happy. 10 12 10 score card. Repeat. Swaraj Kadam once again raid and 1 point, 2 point, 3 point. Raider safe,
पाय तिकडे टाकून आला.
raider safe,
पाय असं इकडे
raider safe,
हा काय इथे अंगठा पडलाय, क्रॉस करून आला असा इकडे.
raider out, raider out, raider out, raider out, out,
हा काय एवढा वेळ का? हा काय अंगठा?
raider. 12-11, raider out, raider out.
मगाचा बोनसचा पण
By the way, bonus not giving you. Raider out, raider out. 12-11, 12-11. हा ए रेडर साहिल पवार बघूया आपण. आणि नुसता कोंबडीसारखा पळतोय, गावला आणि संघ. 12-12 point is equal. Will see, we will see which team is given winning this match. और
अरे पाय बाहेर आहे पहिला. मग तिथं थांब. हे ग्राउंडवर शिव्या द्यायला दाखवतो, सांगतो.
चिडतोस काय? मगाशी पण आउट दिला नाही.
अरे चिडतोस का म्हणजे पाय बाहेर आहे त्याचा.
ए आताच्या तीन आहेत
ग्राउंडवर शिव्या कशाला देतोय?
and 2 point given to आमची मारा 11. Once again last raid Ajinkya Pawar, Sahil Pawar.
Sahil Pawar conference गाव अजिंक्य पवार. ओ हातवर पायवर सगळावर. आणि the winning goes team is Sahil Pawar and Swaraj Kadam भाऊ भाऊ. हा, you are only 2 points, you are only 2 points. पंच पंच, which team is winning? This नाव काय दिस? आमची मारा 11. मित्रांनो बघा इथं
टॉर्च टॉर्च लाव, टॉर्च लाव, टॉर्च लाव, टॉर्च लाव, टॉर्च लाव.
आज ठेवलं होता आता मगाशी, आता भाव पुढे श्रद्धांजली व्हायला पाहिजे. कुणी मारला माहिती का? अथर्व काटकर, मला लाज वाटत नाही, एक निष्पाप बळी घेतला नाही तुम्ही. इकडे बघा
वेल्डिंग मार त्याला.
कसला आवाज आलाय कडक. अरे मी 2 तास बसलो होतो, मी काय तुटला नाही. तू बादली तोड आता.
वेल्डिंग मार पण होणार नाही मी.
हे वंश दाखव कसा तुटलाय तो, त्याचा बळी कसा घेतला, पायच तोड. आता मॅच संपल्यावर काय ती आपली गप्पा गोष्टी चालल्यात, पण मात्र लाज कशाला वाटाय पाहिजे आता इकडे.
एक पण कॅच नाही मारली नाही आज, एक पण.
तुला काय करायचं आहे?
सरळ बोललो तो एक कॅच मार 10 पॉईंट.
ये मी शांत होतो गेल्यानंतर मी अनुरागला बोललो, मी.
हा वल्गर वल्गर लाज का नाही, लाज नाही, हरलेत सर आज. एक पण घंटा 14-2 ने हरलेत.
नडलोय मी आणि स्वराज नडलोय. टॉर्चला
दाखव ई या बघा
नाही दिसणार.
दिसत थांब. हा बघ बाई, हाडा.
खेळ हा जिंकायचा खेळ. आजचा आपला कंटेंट होता ओनली इंग्लिश चॅलेंज, पण काही कारणास्तव इंग्लिश चॅलेंज झालं नाही. ठीक आहे, असू दे. आपण बोललेलो इंग्लिश चॅलेंज करायचं, पण झालं नाही. आपण बोलतो एक, करतो एक, असू दे. आपला कंटेंट म्हणजे ठीक आहे, आपला कंटेंट म्हणजे जागा वेगळाच असतो. आपण बोलतो हे करायचं, पण ते होत नाही, दुसरंच होतं, पण दुसरं पण चांगलंच होतं. आज आपण आलो kabaddi खेळायला, तर कंटेंट गावलं, एवढा काही विषय नाही, असू दे. तर एवढाच होता. आज आपण टायटल गावले आल्या, <coughs> टायटल गावले आपल्याला. आज आलो आपण kabaddi खेळायला एकदम कचकीमध्ये. ओके, लई शूटिंग केली नाही, नॉर्मल शूटिंग केली, असू दे, ते तुम्ही बघा आणि एन्जॉय मारा. तर आजचा व्लॉग पण झाला पूर्ण. आता उद्या इंग्लिश चॅलेंज करूया. ओके, उद्या म्हणजे कसं इंग्लिश चॅलेंज आपल्याला असा यारा गेरा काय टॉप क्वालिटी टॉप नॉच पाहिजे. ओके, तर जर का तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. भेटूया आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये, तो पण असाच कडक असणार. Bye bye, peace out, चुम्मा.